ठाकरेंच्या पोरशी स्क्रिप्ट सागर बंगल्यावर लिहिली गेली संजय राऊत यांचा निशाणा म्हणाले मोदी शहाना इंग्रजी येत नसल्याने आणि हिंदीची सक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना इंग्रजी येत नाही त्यामुळे त्यांची सोय करण्यासाठी सगळ्यांना हिंदीची सक्ती करण्यात येत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्यासाठी मुद्द्यावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना भाजपवर हा निशाणा साधलेला आहे आधी इंटरनॅशनल शाळांमध्ये मराठी सत्तेची करा त्याची हिंमत आहे का असा प्रतिप्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे आणि यापुढे बोलताना राऊत म्हणाले की हिंदीही आमच्यावर लादू नका मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा हिंदी लादण्याची गरज नाही ज्या शहरात जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो तेथे हिंदी सक्ती करण्याची गरज नाही असा टोला राऊतांनी लगावला आहे यावेळी बोलताना राऊत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर देखील निशाणा साधला आहे हा निर्णय समोर येताच राज ठाकरे यांनी मोठी पोस्ट केली एवढ्या लवकर एवढी मोठी पोस्ट कशी काय केली गेली या ट्विस्ट ची स्क्रिप्ट सागर बंगल्यावरून आहे का असा खोचक प्रश्न संजय राऊत यांनी विचारला आहे महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्राची गोष्ट महाराष्ट्रामध्ये मराठी ही राजभाषा पहिला क्रमांका राजभाषा मराठी सक्तीची करा <coughs> आधी आईची जी अवस्था चाललेली आहे माय मराठीची या मुख्यमंत्र्यांनी त्या माय मराठीवरती आधी आपलं लक्ष दिलं पाहिजे अजूनही आपली मराठी भाषा महाराष्ट्रात सक्तीची झालेली नाही कागदावर झाली असे सरकारी उद्योग व्यवसाय नोकरी संवाद त्याच्यात ती सक्तीची जा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मराठी माणसाला इथे स्थान राहणार नाही भारतीय जनता पक्षाचे लोक येतात प्रमुख घाटकोबरला जातात घाटकोबरला भाषण करतात की घाटकोबरची भाषा गुजराती अन्य कुठेतरी जातात इकडली भाषा अमुक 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 मराठी विषय कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या था लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का कधीच नाही याच कारण या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये ह्या लोकांचं योगदान नाही संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल बेळगाव कारवार सीमाप्रश्न असेल आताही तिकडे बेळगावात बेळगावमध्ये मराठी भाषेवरती एवढा अत्याचार होतो आहे कधी इकडे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तोंड वर केलंय का त्यांचं पण आता हिंदी लादतायत हिंदीला देशामध्ये मी महाराष्ट्रात नाही देशामध्ये म्हणून विरोध असण्याचं कारणच नाही हिंदी या देशातली एक संवाद भाषा आहे जरी त्याला घटनात्मक वैधता नसली तरी सुद्धा आम्ही हिंदीला हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे दर्जा आहे नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू ना अमित शहा इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू ना काही त्यांची सोय करता येत ते मोदी आणि शहाची आणि त्यांच्या इतर लोकांची की त्यांना इंग्रजी येत नाही त्यांना अन्य भाषा येत नाही त्यांना हिंदीही ओडक तोडक येत आहे अमित शहाची हिंदी ऐका तुम्ही म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती बरोबर नाही महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये खास करून मुंबई जी हिंदी सिनेसृष्टीच प्रमुख ऊर्जा आहे जिथून हिंदी सिनेमा बनतो जिथे हिंदी भाषेचा उगम होतो तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करता या महाराष्ट्रातून या मुंबईतूनच हिंदी हिंदी सिनेमा हिंदी गाणी हिंदी साहित्य हिंदी नाटक हे इथे आहे या शहरात आणि या महाराष्ट्र पृथ्वी थिएटर कुठे आहे इतर कुठल्या भागात आहे का या महाराष्ट्रात हिंदी भाषा भवन आहे उत्तर भारतीय भवन आहे ना कोणी विरोध केलाय का मग आमच्यावर काय जिथे नाही तिथे लादा लादू नका करू नका हिंदीचा प्रचार आणि प्रसार करा केंद्र चा, सरकारच्या पार्लमेंटच्या हिंदी भाषा प्रचार समितीच्या समित्या आहेत आम्ही त्याच्यावर काम करतो आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये दे, हिंदी विषयी लोकांच्या मनामध्ये आस्था प्रेम आहे कारण त्या देशाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे संवाद भाषा आहे पण तुम्ही अभ्यासक्रमात कशा करता लागता हिंदी यायला पाहिजे पण तुम्ही अभ्यासक्रमात लागून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये इंटरनॅशनल स्कूल असतील सी बी एस बोर्ड असेल प्राथमिक माध्यमिक सर्वत्र मराठी सक्तीची केली पाहिजे थोडी हिम्मत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळामध्ये मराठी सक्तीची करण्याची ते करावं नोकरी धंद्यामध्ये नोकऱ्या मिळवण्यासाठी मराठी करता करताय का अजून केलेली नाही ते करा आणि मग इतर भाषांवर बोला हा प्रश्न मला वाटत नाही मला असं वाटतं मुंबईमध्ये म्हणाले बघा मला त्यांच्या त्या काय महान व्यक्ती नाही पुणे एक लक्षात दुसरं असं आहे की हिंदी विषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक आहे नाशिक नाटक आहे कुठला एक पक्ष हिंदीची मागणी करतो मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाई पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उठले कधी लिहिलं कधी एवढं मोठ एक मराठी हिंदी विषयी एवढं ट्विट येत आहे बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं इतकी तत्परता असू शकते मराठी विषयी प्रेम आहे ना आम्हाला पण दुसऱ्या भाषेचा पण लादू नका विद्यार्थ्यांवरती हे ओझं लादू नका एवढं आमचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्राला मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही ज्या नगरामध्ये या जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो आतापर्यंत लाखो सिनेमे हिंदी तयार झाले हिंदी गाणी तयार झाली की जगभरात गात आम्ही गुणगुणतो आम्ही सिनेमे पाहतो मग आम्हाला कशाला तुम्ही हिंदी शिकवताय शिकव नका आम्हाला तुम्ही गुजरातला शिकवा तर माणसं तर म्हणणं की आम्ही हिंदी नाही हिंदू आहोत ते ठीक आहे ते कुठून तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका तुम्ही कधी हिंदू झालात कधी मराठी असता कधी हिंदू असता कधी बिंदू असता कधी सिंधू असता काय ते ठरवा काय ते ठरवा तुम्ही सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका बिरो रिपोर्ट एसपीएन मराठी मुंबई